नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती आपण ट्रेडिंगच्या टिप्स ज्या आहेत या जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आणि आज पुन्हा एकदा अशीच एक नवीन टेक्निक जी आहे आणि एक नवीन इंडिकेटर जे आहे याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवरचे आधीचे दोन व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर भाई काय करताय, तर जाऊन व्हिडिओज बघा. त्यावरती आपण बेसिक्सबद्दल जाणून घेतले आणि एक स्ट्रॅटेजी जी आहे ही सुद्धा इम्प्लिमेंट करून बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण असंच काहीतरी जाणून घेणार आहोत. पण एक प्लस पॉईंट असा आहे की आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक खास माझ्याकडनं बक्षीस पण आहे. आता ते काय आहे आणि त्याच्याने तुमचा ट्रेडिंगचा प्रवास कसा एकदम रॉक ऑन होणार आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे हा पूर्ण बघावा लागेल. त्याशिवाय मित्रांनो अजून एक गोष्ट की आतापर्यंत मागच्या दोन व्हिडिओजमध्ये आपण ज्या स्ट्रॅटेजीजबद्दल जाणून घेतलाय त्याचा तुमचा अनुभव कसा होता हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एका अशा इंडिकेटरबद्दल ज्याच्या मदतीने तुमचा ट्रेडिंगचा जो डिसिजन आहे किंवा ट्रेडिंगचा जो कॉल आहे हा जास्ती प्रिसाईज कसा होऊ शकतो. आणि ऑल्सो जसं मी सांगितलं की एक्सपर्ट ऑप्शन वाल्यांशी मी बोललोय, तुमच्याकडे एक खास गोष्ट जी आहे ही सुद्धा आपण घेऊन आलोय. वेळ वाया न घालवता आपल्या एक्सपर्ट ऑप्शनच्या प्लॅटफॉर्मवरती आपण पटकन लॉग इन करूयात. सो जसं तुम्ही बघू शकता मी माझ्या एक्सपर्ट ऑप्शनमध्ये लॉग इन केलेलं आहे. डेमो बॅलन्स सध्या आपला आहे आणि युरो USD या पेअरवरती आपण आज प्रॅक्टिस जी आहे करणार आहोत. मित्रांनो सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगणार आहे आज Alligator नावाच्या इंडिकेटरबद्दल. आता तुम्हाला म्हटलं असेल, वाटलं असेल नावावरून Alligator म्हणजे हा कोणता भाई प्राण्याचा विषय, पण तसं नाहीये. Alligator इंडिकेटरच्या मदतीने मित्रांनो तुमचा ट्रेडिंगचा कॉल जो आहे ना हा थोडासा प्रिसाईज होऊ शकतो. तुम्हाला तीन लाईन दिसत असतात, त्यातली जे लाईन्स आहेत या मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये समजवतो. पण सगळ्यात पहिले आपण ते इंडिकेटर्स आहे हे आपल्या या चार्टवरती घेऊयात, म्हणजे तुम्हाला थोडीफार आयडिया येईल. मी ते जे इंडिकेटर आहे ते ॲड करतो, Alligator आणि कन्फर्म. आता ह्यामध्ये तुम्ही बघू शकता, मी जरा चार्टवरती झूम करतो की काही ठिकाणी जिथे ही जी लाईन आहे पर्पल कलरची, ही जेव्हा एक्सिड होतीये वर ब्लू लाईनच्या, तेव्हा आपल्याला असं समजतंय की इथे आपला हा जो चार्ट आहे हा अजून वर कदाचित जाऊ शकतो आणि त्यामुळे तेव्हा आपण बायचा ऑप्शन जो आहे हा सिलेक्ट करतो. याच व्यतिरिक्त काही ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जी पर्पल लाईन आहे या पर्पल लाईनने या रेडला इथे क्रॉस केलं and as you can see इथे सुद्धा पुन्हा एकदा ही पर्पल लाईन खाली आल्यानंतर बऱ्याच वेळ हा जो ग्राफ आहे हा थोडासा ड्रॉप झाल्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे इथे आपण सेलचा ऑप्शन जो आहे हा सिलेक्ट करतो. जिथे जिथे अशा गोष्टी घडल्या आहेत तुम्ही हा चार्ट जर थोडासा ऑब्झर्व केला की तुम्हाला कळेल की ॲज you can see इथे सुद्धा परत एकदा पर्पल लाईन जी आहे ही वर आली, तर काही ठिकाणी रेड लाईन जी आहे ही सुद्धा वर जाताना आपल्याला बघायला मिळते. ॲज एक्झाम्पल इथे तुम्ही बघू शकता. So this is the whole alligator indicator आणि याच्या मदतीने आपला ट्रेड जो आहे हा जास्ती प्रिसाईज होऊ शकतो. Before I go on to it, तुम्हाला आठवतं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्यासाठी एक खास सरप्राईज आहे, हे आज मी घेऊन आलेलो आहे. येस, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे risk free voucher. Exactly boss, मी थोडक्यात तुम्हाला समजवतो. एक ट्रेड जो आहे ना तुम्हाला हा कुठलीही रक्कम न गमावता करता येणार आहे.
ह्या वाउचरचं तुम्ही ॲप्लिकेशन कसं करायचं हे तर मी तुम्हाला सांगेलच, मात्र या वाउचरचा फायदा असा आहे की कुठली पण ट्रेड जी आहे ही तुम्हाला एक ट्रेड कुठलेही तुमची रक्कम जी आहे ही वाया न घालवता करता येणार आहे. थोडेसे टेक्निकलिटीज आहेत ऑब्व्हियसली की पहिल्या डिपॉझिट नंतरच हा जो वाउचर कोड आहे हा तुम्हाला वापरता येणार आहे. ह्या व्यतिरिक्त बॉस हा वाउचर कोडची व्हॅलिडिटी जर तुम्ही ॲक्टिवेट केली त्याच्यानंतर 30 मिनिटं आहे, या 30 मिनिटांमध्ये तुम्ही जो पहिला ट्रेड कराल त्यालाच हे वाउचर जे आहे हे लागू होणार आहे. आता समजा वाउचर $100 असेल आणि तुम्ही $50चा ट्रेड केला आणि ते तुम्ही हरले तर उरलेले $50 जे आहेत हे त्या वाउचरमध्ये तसेच राहतील आणि त्याचा टाइम संपला का ते एक्सपायर होतील. Let's say की तुम्ही $100चीच पूर्ण ट्रेड केली आणि $100च्या ट्रेडमध्ये तुम्ही ते हारले तर तुमची मूळ रक्कम जी आहे $100ची ही कुठेच जाणार नाही, वाउचर जे आहे यातली अमाऊंट यूज होईल. Let's say की तुम्ही जिंकले, $100चं तुम्ही ट्रेड केलं आणि $100 तुम्ही जिंकले तर तुमची ओरिजिनल जी बेस अमाऊंट होती ही तर तुम्हाला परत मिळतेच, याशिवाय तुम्ही जे जिंकलेले आहात ही सुद्धा अमाऊंट जी आहे तुमच्या ट्रेडची ही तुम्हाला परत मिळते. ये बडा ही इंटरेस्टिंग विषय आहे आणि त्यामुळे तुम्ही आवर्जून लक्ष देऊन ऐका. आणि बॉस आत्ता हा व्हिडिओ नंतर पहिले 5 जे आपले लोक आहेत जे एक्सपर्ट ऑप्शनवरती जाऊन अकाउंट बनवून आपलं पहिलं डिपॉझिट करतील त्यांनाच या व्हाउचरचा फायदा जो आहे हा घेता येणार आहे. त्यामुळे रिस्क फ्री व्हाउचर जे आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला इथे कोड दिसत असेल, हा कोड तुम्ही यूज करा कारण हा आहे आपला रिस्क फ्री व्हाउचरचा कोड. हा कोड तुम्हाला मिळाल्यानंतर how to apply it, चला मी तुम्हाला दाखवतो. सो व्हाउचर कोड जो आहे हा कसा अप्लाय करायचा मी तुम्हाला दाखवतो. आपल्या एक्सपर्ट ऑप्शनला तुम्ही गेल्यानंतर ह्या इकडे जो आयकन आहे हा तुमच्या गिफ्टचा आयकन आहे, याच्यावरती क्लिक करा. आता तुम्ही बघू शकता आपल्याकडे इन्व्हेंटरीमध्ये एकही व्हाउचर नाही आहे, त्यामुळे असं दिसेल. इथे ॲड करा आणि इथे आपला व्हाउचरचा कोड जो आहे हा तुम्ही टाका. अप्लायवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर इमिजिएटली हे व्हाउचर जे आहे हे तुम्हाला मिळेल आणि ते व्हाउचर तुम्हाला मिळाल्यानंतर ते व्हाउचर तुम्हाला इथे दिसेल. याच्यावरती तुम्ही क्लिक केलं की इथे तुम्हाला बघू शकता रिस्क फ्री ट्रेड असं दिसतं आहे की तुम्हाला नेक्स्ट ट्रेड जो आहे हा अनसक्सेसफुल जरी झाला तरी त्याची कॉस्ट जी आहे ही तुम्हाला रिफंड होऊ शकते. सो do not forget, हा व्हाउचर जो आहे हा थोड्याच वेळासाठी आणि पहिल्या 5 लोकांसाठी आहे, त्यामुळे आता लगेच तो जो आहे हा युटिलाइज करून घ्या. जाऊयात आपण आपल्या चार्टवरती आणि आता डेमो बॅलन्सवरनं सोमभाऊ रिअल बॅलन्सवरती शिफ्ट होत आहेत. जर आपण चार्टवरती झूम करू आणि आपला इंडिकेटर्स आहे हे बघू. आता इथे आपल्याला बघायला मिळते आहे मुवमेंट. हा जो रेड कलरचा आपला ग्राफ आहे हा थोडासा खाली जातोय आणि अजून कुठे या चार्टने ब्रेक नाही केलेलं. कन्सिडरिंग आत्ताची ही मुवमेंट, मला असं वाटतं की हा जो ग्राफ आहे, हा जो चार्ट आहे आपला, हा थोडासा अजून ड्रॉपच्या साईडला जाऊ शकतो, अर्थात खाली जो आहे हा जाऊ शकतो. त्यामुळे मी इथे एक छोटा ट्रेड करणार आहे कारण मला तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून दाखवायचं आहे. सो let us से आपण इथे 3000चा ट्रेड जो आहे हा करूयात. मी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट माझी ठरली आहे आणि मला असं वाटतं की हा जो ग्राफ आहे हा थोडासा अजून ड्रॉप होऊ शकतो. सो मी थोडं वर जायची वाट बघेल आणि मग सेलचं ऑप्शन जे आहे ते सिलेक्ट करेल. येस, इथे जाऊन मी सेलचं सिलेक्ट करतोय आणि बघूयात की at the end of the trade काय होत आहे. मीन वाईल जसं मी तुम्हाला सांगितलं या ट्रेडमध्ये होईल काय होईल ते वाउचरवरनं तुम्हाला जो पहिलं ट्रेड आहे त्याची जी अमाऊंट आहे ही तुम्ही जरी हारले तरी तुम्हाला रिफंड होऊ शकते, त्यामुळे ते विसरू नका. पहिले डिपॉझिट करणं गरजेचं आहे, त्यामुळे लक्षात ठेवा आणि हे आत्ताच करून घ्या पटकन, विषय नाही का बाई. परत एकदा आपण आपल्या चार्टवरती जाऊयात. ट्रेड जो आहे हो ऑलमोस्ट संपत आलेला आहे, खालीवर खालीवर माझा जीव पण होतोय आणि ग्राफ सुद्धा होतोय. बघूयात आपण at the end of the trade काय एक्झॅक्टली होतं आहे. येस, Alligator इंडिकेटरच्या मदतीने मी बरोबर जो प्रकार आहे हा ठरवलेला होता आणि मला असं वाटलेलं की हा ट्रेड जो आहे हा आपण सक्सेसफुल करू शकतो. इथे तुम्ही बघू शकता.
ह्या व्यतिरिक्त आतापर्यंत Alligatorच्या मदतीने खूप सक्सेसफुल ट्रेड्स आहेत हे सुद्धा मी केलेले आहेत. याशिवाय मित्रांनो माझा हा कुपन कोड यूज करायला विसरू नका. तुमच्या पहिल्या डिपॉझिटवरती तुम्हाला 120% पर्यंत बोनस जो आहे हा सुद्धा मिळू शकतो. हा प्रोमो कोड टाका, तिथे आपला प्रोमो कोड जो आहे हा इन्सर्ट करा आणि अप्लाय म्हटल्यानंतर तुम्हाला एक खास बोनस जो आहे हा सुद्धा मिळू शकतो. या व्यतिरिक्त एज्युकेशनल कॉन्टेंट पण अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही अभ्यास करा आणि मगच trading जी आहे ही चालू करा, अन्यथा तिथे जाऊन तुम्हाला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे पहिले अभ्यास करून घ्या, थोडीशी माहिती करून घ्या आणि मगच ट्रेडिंगमधला आपला प्रवास सुरू करा. माझा हा कुपन कोड वापरायला विसरू नका आणि पहिल्या डिपॉझिटवरती 120% बोनस जो आहे हा सुद्धा तुम्हाला मिळू शकतो.
भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन स्ट्रॅटेजीसह. मीनवाईल तुम्हाला ही स्ट्रॅटेजी आहे ही सुद्धा तुम्ही अप्लाय करून बघा, Alligator इंडिकेटरचा उपयोग करून बघा. रिस्क फ्री व्हाउचर जे आहे आपलं हे सुद्धा वापरायला विसरू नका. पहिला ट्रेड जो आहे तुमचा अनसक्सेसफुल जरी झाला तरी भैया टेन्शन की बात नथी. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.